तर राज्यात पुणे, नागपूर, जालना आणि नंदुरबार या चार जिल्ह्यांमध्ये लसीकरणाची रंगीत तालीम सुरू झाली. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी जालना लसीकरण केंद्राला भेट देऊन कार्यपद्धती समजावून सांगितली. प्रत्यक्ष लसीकरण सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासाचं निरीक्षण, चार सूचना अशा पद्धतीने ही मोहीम राबवली जाईल असं त्यांनी टीव्ही नाईन सोबत बोलताना सांगितलं. लस घेतली म्हणजे काळजी घेणं सोडू नका, कोरोनामुक्त झालो अशा आविर्भावात राहू नका असा इशाराही त्यांनी दिला.
कोरोना लसीकरणाचा ड्राय रन आजपासून सुरू होतोय. जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये ही सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि याच लसीकरणाच्या ड्राय रनची पाहणी करण्यासाठी स्वतः आरोग्यमंत्री राजेश टोपे आपल्यासोबत आलेले आहेत. सर, कशा पद्धतीने लसीकरण होणार आहे ते आम्हाला दाखवावं आणि थोडीशी माहिती सुद्धा द्यावी.
हे पोलीस कर्मचारी आहेत की जे तुमचं आयडेंटिफिकेशन करतील. यामध्ये आता काय काय आहे, मास्क आहे, जर कोणाला मास्क पाहिजे असेल तर तो मास्क देण्याची व्यवस्था असेल किंवा हँड सॅनिटाईज करायचे असेल, हे सोशल हे सगळं करणं फार गरजेचंच असतं. आणि ॲक्च्युली ते लिस्ट बघतील की बाबा तोच व्यक्ती आहे का जो ज्याला आपण बोलवलेला आहे, तो सगळा त्या ठिकाणी बघतील. इथे सगळ्या त्यांना मदतीला सिस्टर्स असतील, ठिकठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी लावल्या जातील. ट्रेंड सिस्टर्स आहेत, त्यांना वॅक्सिनेशन करण्यासाठी इथे जर तुम्ही बघितलं त्याच्यात ह्याच्यात आपण वॅक्सिन स्टोअर करण्याची व्यवस्था इथली ह्या रूमच्या हद्दीपर्यंत आणि ह्या सगळ्या सिरिंजेस आहेत, या सिरिंजेसच्या हद्दीपर्यंत हे सगळं हँड सॅनिटाईज करून या ठिकाणी या ठिकाणी पेशंट बसेल.
पण इथं प्रत्यक्ष कसं होणार आहे सर?
ही सगळ्यात महत्त्वाची किट आहे की यामध्ये शक्यतो ज्या म्हणजे काय काय परिणाम होऊ शकतो लसीकरणाचा, तर त्याच्या अनुषंगाने जे लागतं ते याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर ह्या ए ई एफ आय म्हणजे ॲडव्हर्स इफेक्ट फॉलोइंग इम्युनायझेशन, म्हणजे इम्युनायझेशन दिल्यानंतरचा जो इफेक्ट होऊ शकतो त्या संदर्भातलं हे व्यवस्था आहे. आणि इथली नर्सेस ट्रेंड आहेत की कुणाला काय झालं म्हणजे काय द्यायचं, तर या सगळ्या गोष्टी त्या दिल्या जातील.
ओके,
तर हे सगळं या ठिकाणी त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या जातील, पुढचं लसीकरण कधी आहे. त्यानंतर आपण आता बिन बिनधास्त कोणती लस दिलेली आहे, कारण लस कोणती दिलेली आहे ते पण त्यांना नाव सांगण्यात येईल.
तुम्ही लसीकरण सुरू करताय, ही लस फ्री असणार आहे का किंवा कसं असतं?
निश्चित प्रकारे फ्री असायला हवी, कारण मला असं म्हणायचं की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ही याबाबतचा निर्णय घेईल आणि फ्री असायलाच हवी, त्यात वादच नाही, कोणाला पेमेंट करण्याचा विषय ना नसावा अशी माझी वैयक्तिक त्या दृष्टिकोनातूनची अपेक्षा आहे.
पण पण सध्या लसीकरणाची जिल्ह्यात सगळ्याच म्हणजे छत्तीस जिल्ह्यांमध्ये कशी तयारी आहे? कोल्ड स्टोरेज असतील किंवा प्रशिक्षण देणं असेल वगैरे, ही तयारी कशी झाली असेल?
नाही, मला म्हणायचं की कोल्ड स्टोरेज सगळ्या व्यवस्था, कोल्ड चेनची सगळी व्यवस्था आहेच आणि कुठल्याही परिस्थितीत ट्रेनिंग जी कर्मचाऱ्यांची आहे, वॅक्सिनेटर्सची आहे, ती सोळा हजार राज्यासाठी ती पण ट्रेनिंग झालेली आहे. त्यामुळे अडचणीचा तसला कुठलाही विषय नाही आहे. लोक ट्रेंड आहेत, नर्सेस ट्रेंड आहेत, प्रशासन सज्ज आहे. ज्या क्षणाला सांगेल त्या क्षणाला आपल्याला हे काम करता येईल.
नक्कीच. तर अशा पद्धतीने हे आहेत राजेश टोपे, ज्यांनी कोरोना लसीकरणाच्या ड्रायरनची माहिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष लसीकरणासाठी राज्य आणि संपूर्ण देश कसा तयार आहे हे सुद्धा सांगितलंय. कॅमेरामन अमित आडेसोबत Datta Kanwate, T V nine Marathi, Jalna.